पाहू शकता सकाळीच थोडीशी थंडी आणि धुकं बघा किती पडलंय. मी झोपेतून उठून निघालो इकडे आणायला. धुकं बघा, ओहो खतरनाक धुकं पडलंय. खतरनाक म्हणजे खतरनाक, पूर्ण जमीन ओली झाली धुक्याने. धुक्यानं काय डोंगर बिंगर काय दिसत नाही नदी बिदी.
धुकं लागलंय, धुकं.
हम्म.
धुकं लागलं म्हणजे पाऊस गेला असं समजतात.
हम्म, पण पाऊस पडतोय.
आता बघूया, आता एवढं धुकं लागलंय, जवळजवळ जाईल पाऊस.
हम्म. हम्म.
रस्ता सुद्धा दिसत नाही.
हम्म.
पाण्याचा आवाज येतोय, काळी येत नाही.
हम्म, सावकाश. खाली येत ना आता, आज जोरात येतोय आवाज.
वाहून नाही गेले असलं बरं.
हा, एक तरी दिसली.
नाही, दोन आहेत, दोन आहेत.
हम्म?
आहेत आहेत दोन आहेत. मोठे आहेत ते पण.
हम्म, ते
दोन तीन आहेत ना.
दोन तीन आहेत.
हम्म. चल, कसं असंच ठेवा.
हा, तीन चार आहेत.
हम्म. आवाज येतो. तीन चार भेटल्या पहिल्या याच्यातच. खतरनाक. पाऊस पडलाय म्हणून पाणी वाढलंय थोडस. हम्म. ती काल छोटी होती ती गेले याच्यात.
आता पण एक मोठी बघ केवढी आहे.
आहे.
दोन आहेत. मोठी बघ आहे केवढी.
हम्म. <laughs>
दोन, एक बारीक एक एक दिसते.
हम्म.
ते नाही झालं.
हा फक्त नुसता ढव आहे, याला काय मला वाटतं हे नाही.
हम्म.
काय दोन दोनच आहेत ना.
काय दोन तीन तीन आहेत ते.
हम्म.
तीन आहेत, तीन आहेत.
काल कसं पाऊस आलेला ना एकदम, अं, विजा वगैरे कडकडत होत्या, त्याच्यामुळे आम्ही कसं पण पटापट पटापट लावून गेलेलो.
ते कसं लावून
आहे.
एक आहे.
<laughs> इथं कशी काय आली?
येते त्याला जरासं पाणी जायला आहे.
हम्म.
आहे काय मोठी बऱ्यापैकी?
एकच आहे.
मोठी आहे.
हो. हा, ही बघ.
हम्म हम्म. त्या सोबत कोण होणार आता? आहे
नाही.
चार पाच आहेत.
तीन चार
हम्म. हम्म. आता काढून दाखवू घरात गेल्यावर.
तीन तरी आहे तुमचं.
बस झाल्या आपल्या आजच्या रस्स्यापुरत्या झाल्यात, बस झाल्या. डेंग बिंग खायला.
एक मोठी आहे, बाप रे.
हम्म.
चल. संपूर्ण वर नाही लावली का? पाचच ना?
नाही, इथपर्यंतच लावलेलं आपण.
हम्म.
घाईघाईत घाईघाईत लावले तरी पण मस्त एकदम भेटलं.
दहा बारा.
<laughs> पटापट पटापट लावून गेलेलं, बघत नाही बसलेलं कुठे खड्डा आहे आणि कुठं काय. कुडकुडतायत कुडकुडतायत. हम्म पला.
हम्म. बाहेर येईल काय?
हम्म. हो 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 हो.
चार, पाच. अरे भरपूर आहे, बारीक बारीक.
हम्म.
इकडे आहे.
भरपूर आले.
मग हा कुठे लावला होता?
खालीच पहिलाच लावलेला तिथे.
पहिला तो नाही.
हम्म, तिथंच लावायला पाहिजे होता अजून एक खालच्या साईडला. त्यानंतर काढा.
मी देखो कितना है. एक, दो, हा आपटात रे.
हम्म.
हम्म?
निघायला बघत नाही, नाही यायचं म्हणतायत. हम्म.
एक, अजून एक आहे.
अजून आहे.
ये हा. हम्म.
प्रत्येक ह्याच्यात भेटल्यात एक ना एक.
होय होय.
हम्म. नाही घ्या पहिलं ते खोला लागेल.
म्हणजे तेवढे तरी आले लावलेले म्हणून.
हम्म.
<laughs> ते ये.
निघाले, निघते निघते, पण इकडं इकडं पकडा.
हम्म?
हं.
दिसत नाही ना.
निघते निघते फक्त हल. हा येते. हा अजून आहे, अजून आहे. हं. सगळे डेंगे मारली ना असेल एकाला.
हं. मोठी होती रे माझं. तुला काय असं यायला मी खाय दोन बारकी.
कुठं आहे? हाय <laughs> ताण लय लागले वाटतं.
<laughs> ये ये ये.
<laughs> केवढे मोठे आहे ती.
जाम धरलं नाही.
तर भीतीला वाटते मी बिलातच आहे, <laughs> येणार नाही बाहेर. हो हो.
हं. दोन, तीन,
अजून छोट्या मोठ्या आहेत.
चार, हे पिवळे बघ.
हम्म.
पाच. अजून एक छोटे आहे. <laughs>
भरपूर भेटल्या तशा, पटापट लावलेल्या आम्ही पण भरपूर भेटल्या.
हम्म. ये देख कैसा बाहर आता है.
मजबूत दोन मोठे आहेत, दोन तीन मोठे आहेत, तीन काय चार मोठे आहेत.
हम्म.
पाणी आहेत म्हणून बसल्यात खाली, नाही तर बोलवल्या.
हम्म.
एवढं पटापट लावलेलं नाही बापरे, किती दहा मिनिटात लावलेले असतील सर. काय बघितलेलं नाही कुठं काय खड्डा आहे काय नाही, असंच लावून आलेलं तर एवढं भेटल्या.
<laughs> हे बघ केवढे आहे ते.
म्हणजे प्रॉपर लावता तर किती भेटले असते.
हम्म. हा.
आता काय करायचं? आता मम्मीला कामं द्यायची.
हम्म.
<laughs>
<laughs>
एक बाहेर आली.
मोडू नको.
बापरे, केवढी बाहेर आली ती, हे बघा.
केवढी आहे, केवढी आहे, केवढी आहे.
हम्म, नक्कीच बाहेर आली ती.
खंडोबाची कारभारीन झाली बानू नवरीन.
घालायला लावा.
खंडोबाची खंडोबाची कारभारीन
भात कापलेला इकडे बांधायचं राहिलं, भिजलं ना.
झाली बानू
काय बा भिजलंय भात, तिकडे बांधायचं राहिलं काल कापलेलं तर.
खंडोबाची कारभारीन
मम्मी बोलते भात भिजलाय तिकडचं.
झाली बानू धनगरीन.
मी घाबरत नाही.
घाबरत नाही मम्मी बोलते.
मी धरीन पण.
धरी धरू शकते ती, पकड.
नाही, भात ओलं झालं.
हम्म सगळं भिजलं.
हम्म,
देख देख
देख मम्मी.
कितना बडा बडा है.
हम्म भरपूर
हम्म,
हं?
भरपूर. काल श्वेताने डबे लावले होते.
भात येतात.
<laughs>
हा,
ते बघ किती आले ते बघ.
मी डब्याने हात लावलेला.
लावताना
कशा आहे? भरपूर आहेत.
हम्म.
मोठे आहेत ते, आता बसलेत खाली म्हणून.
एक पकड,
पाणी नसतं ना तर फरफर फरफर केलं नाही,
हम्म.
एक पकड.
भरपूर.
फरफर फरफर.
हवा नांगी खोलूनच आहे.
मग आता एक बाहेर आली होती, केवढी आली होती.
<laughs> पापाने पकडलं मी. अरे गरम पाणी त्याच्यात टाकशील वर मरतील ते.
काय करूया, मुंबईत नेऊया, इथे शिजवत आहे एवढ्या भरपूर.
इथे आज नको.
हम्म.
हा, काल पण हे खाल्लेलं आहे ना.
नको आहे. हा, नॉनव्हेज झालंय ना, उद्या गाडीतून येईल.
होय, मग याचीच भीती. तिकडे नेऊया सांभाळून सांभाळून,
हम्म.
वहिनीच्याकडे द्या, नाही तर आपण तिथं बनवू.
कशा प्रेमाने बसले ते बघा. काहीतरी करते.
होय.
वरती आला मग.
जीवाला घाबरते आधी.
मग जीवच महत्वाचा आहे.
टाक, टाकलंस की पकडील. टाक, काय नाही होणार, फक्त पकडील.
दुसरा वरती आला.
हम्म, टाक.
तो पाणी.
सगळे पाणी काय बुडबुडी काढतायत.
हम्म.
बघ ना आवाज हा, थांब.
हे बघ, हे बघ कसं निघतंय बघ.
गप्प बस, गप्प बस, आवाज बघ.
वडे चालतात तसा आवाज येतो. रात्रभर सोकाटलेल्या त्या.
काय रात्रभर पाणी आहे.
हम्म, त्याच्यात टाक, त्या डा नागीत टाक. तर आपण नरामला आता.
हम्म.
बोट टाकलं की लगेच पकडील.
हवा हवा वरती येते.
हो, आंघोळ येतोय आंघोळीला, आंघोळ करायला ये.
खूप मोठा आहे हा मधला पण.
हम्म, तोच मागाशी बाहेर येत होता. आता भेटले होते ते सोडलेत इकडे.
जीवनदान.
जीवनदान. चढते बा कशी, जशी ट्रेकिंगला आली. पोरं घाला मग इथेच आम्ही पकडू तुम्हाला.
दे इकडे. इकडे दोऱ्या चावला नाही त्याने, तेव्हाच कमी पडली ती.